धुळे नंदुरबार जिल्हा जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी चेतन पवार तर व्हाईस चेअरमनपदी श्रीमती वैशाली फटकाळ यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील जयहिंद कॉलनी येथील धुळे नंदुरबार जिल्हा जिल्हा परिषद तांत्रिक आरोग्य कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे तत्कालीन चेअरमन अभयसिंग चित्ते व व्हाईस चेअरमन प्रकाश कुवर यांचा कार्यकाळ संपल्याने या ठिकाणी चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता पतसंस्था कार्यालय या ठिकाणी निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी चेअरमनपदी चेतन पवार तर व्हाईस चेअरमनपदी श्रीमती वैशाली फटकाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर या प्रसंगी सदर निवडणूक प्रक्रिया ही गटनेते डी ए पाटील यांच्या मार्गदर्शनात पार पडली. तर यावेळी गटनेते डी ए पाटील, नंदुरबार शाखा अध्यक्ष श्रीमती हिना गवडी, शहादा शाखा अध्यक्ष संजय मोहिते, अक्कलकुवा शाखा अध्यक्ष श्रीमती वैशाली फटकाळ, शिरपूर शाखा अध्यक्ष चेतन पवार, साक्री शाखा अध्यक्ष किशोर नागरे, संचालक प्रशांत सोनवणे, संतोष नागमल, प्रकाश वाघ, श्रीमती मुक्ता सूर्यवंशी, भूपेंद्र कुमार चौधरी, दिलीप पाटील, स्वीकृत संचालक किशोर सोनवणे, कार्यरत संचालिका श्रीमती सुनीता घोडेस्वार, तज्ज्ञ संचालक सुरेश माडी आदी सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर येत्या काळात पतसंस्थेच्या हिताच्या निर्णयासाठी आम्ही कटिबद्ध राहू असा विश्वास या ठिकाणी नवनिर्वाचित चेअरमन चेतन पवार यांनी वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. दादा बोला.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व आई देवमोगरा माता यांना वंदन. आज धुळे व नंदुरबार जिल्हा तांत्रिक आरोग्य कर्मचारी पतसंस्थेची चे चेअरमन व व्हाईस चेअरमन प्रक्रिया खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली. त्याच्यात चेअरमनमधून मी चेतन कुमार मनोहर पवार, माजी आमचे गटनेते धनराज पाटील व सर्व सन्माननीय संचालक मंडळाने एकमताने माझी चेअरमन म्हणून निवड केली. तसेच मा आम्हाला निवडून देणारे आमच्या तांत्रिक पतपेढीचे सभा सर्व सभासद यांच्या शुभ आशीर्वादाने आम्ही निवडून आलो. ते निवडून आल्यानंतर मला चेअरमन पदाची संधी मिळाली. मी त्याचं निश्चितच सोनं करेल. मी पतसंस्थेच्या भरभराटीसाठी जे काही निर्णय घ्यावे लागतील ते सर्व संमतीने ते निर्णय घेऊन पतसंस्था कशी उंचावेल यासाठी योगदान देईल.